अजित पवार नॉट रिचेबल, उपमुख्यमंत्री आहेत कुठे कोणालाच ठाऊक नाही. बारामती मतदारसंघातील मतदान तेरा मे रोजी पार पडल्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार कुठे आहेत या संदर्भात समर्थकांना प्रश्न पडलाय. बारामतीमधील मतदानाआधी अगदी दररोज प्रसारमाध्यमांबरोबर संवाद साधणारे आणि प्रचारसभांना हजेरी लावणारे अजित पवार अचानक not reachable झाले आहेत. त्यामुळे समर्थकांबरोबरच विरोधकांकडूनही अजित पवारांच्या ठाव ठिकाणाबद्दल प्रश्न विचारले जात आहेत. बुधवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्र दौऱ्यावर होते. मात्र या दौऱ्यातील कोणत्याही कार्यक्रमाला अजित पवार उपस्थित राहिले नाहीत. आता अजित पवार कुठे आहेत या संदर्भात वेगवेगळे दावे केले जात आहेत. त्यांचे चुलते आणि राजकीय विरोधक शरद पवार यांनीही या संदर्भात भाष्य केलंय. अजित पवार मोदींच्या कार्यक्रमापासून दूर. मोदींच्या बुधवारच्या दौऱ्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आवर्जून उपस्थित होते. अजित पवारही मोदींच्या सुरुवातीच्या काही दौऱ्यांदरम्यान सभांना हजर होते. मात्र यंदाच्या निवडणुकांमध्ये अजित पवारांनी त्यांचं लक्ष बारामतीमधील प्रचारावर केंद्रित केल्याचं दिसतंय. बुधवारी दिंडोरीतील सभेमध्ये अजित पवारांऐवजी छगन भुजबळ उपस्थित होते, तर कल्याणमधील सभेला सुनील तटकरेंनीही हजेरी लावली. मात्र अजित पवार या सभांनाही दिसले नाहीत किंवा घाटकोपरमधील रोड शोमध्येही सहभागी झाले नाहीत. पंतप्रधान मोदींनी मंगळवारी वाराणसीमधून उमेदवारी अर्ज भरताना राष्ट्रीय लोकशाही आघाडीतील घटक पक्षांचे प्रमुख नेते उपस्थित होते. इथेही अजित पवारांऐवजी प्रफुल्ल पटेल यांनीच उपस्थिती लावली. अजित पवारांच्या प्रसारमाध्यम समन्वय करणाऱ्या टीमने अजित पवार दोन दिवसांपासून कुटुंबिया कुटुंबियांबरोबर बाहेर आहेत, नेमके कुठे आहेत माहीत नाही असं सांगितले. अजित पवारांच्या कार्यालयाशी संपर्क साधला असता त्यांनी या संदर्भात आपल्याला कोणतीही माहिती नसल्याचं सांगितले. देवगिरी बंगल्यावरील स्वागत कक्षामध्ये अजित पवारांबद्दल विचारणा केली असता दादांचा दौरा आमच्याकडेही नाही, त्यामुळे कुठे आहेत माहिती नाही असं सांगण्यात आले. शरद पवार यांना अजित पवारांसंदर्भात पत्रकारांनी विचारलं असता त्यांनी अजित पवार खरंच आजारी आहेत असं उत्तर दिले. पवारांनी बारामतीमधील कमी मतदानासाठी भाजपचे नेते चंद्रकांत पाटील यांना दोषी ठरवलं होतं. चंद्रकांत पाटलांनी बारामतीमधील सभेमध्ये शरद पवार यांनी आम्हाला संपवायचं आहे असं विधान केलं होतं. या विधानावरून अजित पवार यांनी थेट नाराजी व्यक्त केली. त्यामुळं पुण्यातील भाजप कार्यकर्ते अजित पवारांवर नाराज असल्याचं सांगितलं जात आहे.